आज आपला महाराष्ट्र जो आहे तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालतो आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी असं म्हटलेलंच आहे की आपली पृथ्वी शेषाच्या शेषनागावर वसलेली नसून ती दलितांच्या तळहातावर वसलेली आहे. तर हे जे प्रकरण जे काल झालेलं आहे दीनानाथ रुग्णालयामध्ये, ते एकदम महिलांच्या अस्तित्वाला एकदम काळीमा फासल्यासारखं आहे महाराष्ट्र सरकारला, की खरोखरच हे अशा पद्धतीच्या असं होता कामा नये. इमर्जन्सी वॉर्डमध्ये जर एखादी महिला जात असेल किंवा कोणताही रुग्ण जात असेल तर त्याला फी विचारली जाते आणि ते पण थोडी फी न विचारता 10 लाख रुपये तुम्ही फी भरा म्हणून असं सांगण्यात येतं. हा आपला महाराष्ट्र कुठे चालले, काय चालले या राज्यामध्ये आपल्या? तर मी एवढंच सांगू इच्छिते की आमच्या ऑल इंडिया महिला एम्पॉवरमेंट पार्टीच्या तर्फे जर या रुग्णालयावर जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर आमचा पक्ष आंदोलन करणार आणि याचे लवकरात लवकर मी आपल्या सरकारला मी एवढंच सांगू इच्छिते की अशा ज्या घटना आहेत त्या होता कामा नये. आज मगाशीच महिला आयोगाच्या आपल्या ज्या मॅडम आहेत, काय नाव त्यांचं, पायलीताई चाकणकर मॅडमने आताच प्रेस कॉन्फरन्स त्यांची चालू आहे, तर त्यांनी सांगितलं की अहवाल आलेले आहेत आणि रुग्णालयावर गुन्हाही दाखल करणार आहोत आम्ही. आणि ज्यांनी जे डॉक्टर आहेत, जे तिथले स्टाफ आहेत, ज्यांनी त्या ज्या तनिषा भिसे यांना दिलं नाही रुग्णालयामध्ये एंट्री, त्यांना ॲडमिट करून घेतलं नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्या हॉस्पिटलवर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये याची सर्वस्वी सगळ्यांचीच आपापली जबाबदारी आहे, आपल्या कुटुंबाची आपली जबाबदारी आहे आणि सगळ्यात जास्त सरकारची. मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री आपले लाडके सगळ्यांचे एकनाथजी शिंदे साहेब की या रुग्णालयावर कडक कारवाई करण्यात यावी आणि जे जे आपले धर्मादायचे रुग्णालय आहे जिथे 1 रुपयामध्ये ॲडमिशन दिले जाते आणि दारिद्र्य रेषेखालील रुग्णांना तिथे मोफत इलाज केला जातो, अशा रुग्णालयांचे नावं जाहीर एरिया वाईज जाहीर करा आणि जे लोक आहेत ती खरोखरच रुग्णालयाचे फी आणि त्यांचे जे कॉस्ट असते ते बघूनच आपले सर्वसामान्य लोक रुग्णालयात जाण्यासाठी भीतात. तर हे सर्व कमी व्हावे आणि जे आता ह्याच्यामध्ये मयत महिला झालेली आहेत तनिषा भिसे, त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला सुद्धा योग्य न्याय मिळाला पाहिजे, असे मी तिथले आमदार अमितजी गोरखे साहेबांना पण विनंती करते. ते चांगले आपले आमदार आहेत, चांगले होतकरू आहेत आणि नक्कीच ते ह्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम करतील असं आम्ही अपेक्षा करतो. जर या कुटुंबाला न्याय मिळाला नाही आणि त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर योग्य ती कारवाई केली गेली नाही तर ऑल इंडिया महिला एम्पॉवरमेंट पार्टीतर्फे आम्ही आंदोलनाला उतरणार आहोत, हे मी सरकारला सांगू इच्छिते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.